तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत तलगडावर आणि माझ्यासोबत आज आले आहेत माझे मित्र यश नाडकर,
मी यश खंदारे,
मी समर्थ कोंडगोळी,
मी चेतन वाघ. छत्रपती शिवाजी महाराज की.
आपला maharashtra हा अनेक गोष्टींकरिता प्रसिद्ध आहे. त्यात अनेक गडकिल्ले, सुळके, पर्वतरांगा, दुर्ग यांचाही समावेश होतो. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राला खूप मोठा असा इतिहास लाभलेला आहे. त्याच इतिहासातील एक किल्ला म्हणजे किल्ले तळगड. तर तळगड हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ल्यांपैकी एक किल्ला आहे. तर तळगडावर येण्याकरिता तुम्हाला इंदापूरला यावं लागेल आणि इंदापूरपासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर तळा हे गाव आहे. तळगड किल्ल्यावर पोहोचण्याकरिता तुम्ही बसने येऊ शकता, तुमच्या पर्सनल व्हेकलने येऊ शकता आणि ट्रेनने येऊ शकता. ट्रेनने तुम्हाला कोकण रेल्वे दिव्याहून सकाळी सहा वाजता सुटणारी दिवा मडगाव पॅसेंजर साडेनऊ वाजता इंदापूरला पोहोचते. संध्याकाळी मडगाव दिवा पॅसेंजर इंदापूरला दुपारी चारच्या दरम्यान पोहोचते. जर तुम्ही खरंच ट्रेनने येणार असाल तर तुम्हाला इंदापूरला उतरून तिथून रिक्षा और बसने जावं लागेल. तर आत्ता आपण जाणून घेऊयात थोडासा इतिहास या किल्ल्याचा. इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तळगड हा आदिलशहाकडून जिंकून घेतला. इसवी सन सोळाशे एकोणसाठमध्ये अफजलखानाच्या स्वारीच्या वेळी सिद्दीने तळगडाला वेढा घातला होता, पण अफजलखानाच्या पराभवाची बातमी मिळाल्यावर सिद्दीने वेढा उठवला. पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी जे बारा किल्ले स्वतःकडे ठेवले होते त्यामध्ये तळगडाचाही समावेश होता. यावरूनच या किल्ल्याचे महत्त्व आपणास समजते. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर हा किल्ला सिद्दीकडे गेला. इसवी सन सतराशे पस्तीसमध्ये पहिल्या बाजीराव पेशव्यांनी हा किल्ला जिंकून घेतला. हा किल्ला मांदाडच्या खाडीवर नजर ठेवण्यासाठी बांधण्यात आला होता. प्राचीन काळी कुंडलिका नदीमार्गे कोकणातील बंदरात उतरणारा माल घाटावर जात असे. या व्यापारी मार्गावर बांधलेली कुडाळ लेणी आणि तळगड, घोसाळगड, अवचितगड हे किल्ले या मार्गाच्या प्राचीनत्वाची साक्ष देत अजूनही उभे आहेत. हा किल्ला तसा लहान आहे, त्यामुळे याचा घेरा देखील लहानच आहे. हा गड दक्षिणोत्तर पसरलेला आहे. किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे याची तटबंदी अजूनही शाबूत आहे. अनेक ठिकाणचे बुरुज आजही चांगल्या स्थितीत आढळतात.
तर एक्सप्लोअर करता करता आम्हाला बाजूचा बुरुज दिसलाय, म्हणजे आम्ही कधी गेलो नाही, आत्ता आम्हाला इथे वाट मोकळी दिसली पहिल्यांदाच. हा बघा समोर दिसत असेल. इकडे आलोच नाही ना कधी, बंद होती वाट.
यापूर्वी देखील मी तळगड किल्ल्याची व्हिडिओ बनवली होती, पण ही जागा मला काही माहीत नव्हती. पण यावेळी मला ही जागा बघायला मिळाली आणि येथून दिसणारा जो नजारा आहे म्हणजे खालचा व्ह्यू एकदम भारीच दिसतोय.
हे बघा इथे आपल्याला पाण्याचं टाकं देखील बघायला मिळतंय. तर आत्ता आम्ही चाललोय पाण्याचा टाका बघायला. चेतन वाघ मॅन फ्रॉम कुठून आहेस?
शिर्डी, अहमदनगर.
अहमदनगर.
बोल ना.
हा बघा आता आम्ही चाललोय वरचं टाकं बघायला पाण्याचं.
पडलास तर असं नको पडू, असं पड म्हणजे धरू शकतो. हो माय गॉड, नारकर.
काहीतरी ॲडव्हेंचरस असा थोडासा प्रवास.
या या या.
या या या. आणि आता समर्थ चाललाय.
आता स्वतः चॅनलचे मालक वर चढाई करताना तुम्ही बघू शकता, खूप कमी अशा मेहनतीनंतर आले, खूप जास्त किल्ल्यांचा सर केल्यानंतर. आणि तुम्ही बघू शकता हे पाण्याचं टाक.
आणि हे पाण्याचं टाकं बघा किती मोठं आहे,
आत्ता जानेवारीच्या महिन्यात सुद्धा इथे पाणी आहे.
कंटिन्युअस पाणी असेल. हे बघा अनएक्सप्लोर्ड जागा, म्हणजे कोणतरी इथे म्हणजे क्वचितच येत असतील किंवा गड संवर्धन करणारे लोक येत असतील. हे पाण्याचं टाकं आहे.
कोण कमी आहे तरी पण
हा, तर या पाण्याच्या टाक्यांमध्ये आपला आवाज असा रिफ्लेक्ट होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की. आता आपण जाणून घेऊया एक्सपिरियन्स कसा होता.
माझा नाही <laughs> खूप खतरनाक एक्सपिरियन्स होता.
नाही, माझा कॅमेरा माझ्याकडे आहे काय?
जायला सोपं होतं, यायला जरा कठीण होतं,
तरी पण
हा ती
पण ठीक आहे.
चांगलं होतं, सोपं होतं, भारी होतं.
When you got this kind of friend.
हा
छान नाही, मी चढलो नाही, पण छान वाटलं बघायला.
आणि यांना तर काय विचारून फायदा नाही, लांब ना.
माझा सपोर्ट होता त्यांना.
हे बघा असा सपोर्ट होता. चलो गाईज, थोडा पुढे चालल्यावर अशा पायऱ्या थोड्याशा डगमगलेल्या दिसतील आणि बाजूला पडायला नको म्हणून रेलिंग देखील आहे. आणि आता आपल्याला लागणार आहे हनुमान मंदिर पॉसिबली, बघूया.
हा बघा, हा मारुती मंदिर आणि हा महाद्वार होता एकेकाळी, सध्या म्हणजे दार नाही आहे.
हनुमान महाराज.
प्रवेशद्वारातून थोडासा आतमध्ये गेल्यावर आपल्याला इथे देखील एक पाण्याचा टाका बघायला मिळतोय. बघा, किल्ल्यावर आत्ता येण्याचं कारण म्हणजे आम्हाला बघायचं होता सनसेट किल्ल्यावरून, आणि सनसेट आपल्याला भेटेलच आता थोड्या वेळातच. हा बघा तळगड किल्ला, आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला अशा पायऱ्या बघायला मिळतात, एकदम अशा म्हणजे ढासळल्या नाही आहेत अजिबात या पायऱ्या. इथे आपल्याला एक तटबंदी देखील बघायला मिळते आणि एक तोफ आहे इथे. समोर सूर्य दिसत असेल आणि आत्ता आपण किल्ल्याच्या एकदम वर पोहोचणार आहोत. तर पूर्वी इथे चंडिका देवीचं मंदिर होतं, जे की आता खाली आहे. खालती म्हणजे नवीन बनवलं आहे. याला आपण बालेकिल्ला बोलू शकतो, कारण का किल्ल्याचा सर्वात मोठा म्हणजे वरणा बघण्याचा एक जागा, जिथून सर्व सर्वीकडे लक्ष देता येईल. आणि सध्या कालांतराने ढासाळलाय. हा बघा सूर्यास्त होतोय. हे बघा तळा the mega city देखील इथून दिसते. आणि इकडे G M Vedak institute of technology तळा. किल्ला एकदम असा सुंदर आहे बघायला गेलो तर. हे बघा इकडनं असा एकदम प्लेन पुढे जाऊन आता आपण त्याची हे बघणार आहोत कडा, ती पण एकदम मस्त आहे, म्हणजे अशी एकदम मोठीच आहे. किल्ल्यावर येता क्षणी आपण बालेकिल्ला बघितला आणि आता समोर आपल्याला एक छोटासा तलाव किंवा पाण्याचा टाका बोलता येईल. हे बघा, हे पाणी तरी सध्या पिण्यालायक नाहीये. हा पाण्याचा टाका, तलाव आणि सुंदर व्ह्यू. आणि अजून देखील इथे दोन पाण्याचे टाके आपल्याला दिसलेत. चला शिवमंदिराकडे.
शिवमंदिर आपल्याला दिसले समोर. आम्ही पहिल्यांदा जेव्हा या किल्ल्यावर आलेलो
तेव्हा महाशिवरात्री होती.
आणि तिथे तेव्हा आम्हाला राजगिराचा लाडू म्हणून प्रसाद मिळालेला. हा बघा गोमुखी प्रवेशद्वार आणि बाजूला पाण्याचं टाकं, म्हणजे खूप सारे टाके आहेत तिथे. इकडून अशी सरळ लाईन आहे, अजून पुढे देखील असतील. जर तुम्ही समजा रात्री वगैरे आला असाल तर इथे म्हणजे बसायला काहीतरी ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्ही इथे राहू शकता, पण रात्रीची थोडीशी भीती राहील. इथे मला तरी वाटतंय की राजवाड्याचा म्हणजे अवशेष असावा असा वाटतंय.
ते हे असतं ना स्टँड असतं
हे बघा एकदम तसाच आहे, किंवा एखादी कोठार असावी, धान्याची कोठार.
अभि ती मंजुमाल बॉयजचे हे आहे बघ गाणं, त्या
बोल. हा, तर ही कडा आहे, बाजूनी तटबंदी म्हणजे अजून देखील आहे तशीच आहे बोलता येईल.
पण ही नंतर मॉडीफाय केलेली आहे,
हा, नंतर काहीतरी याच्यावर म्हणजे हे झालंय.
सिमेंट वगैरे लावून.
आणि बाजूची बघा तुम्हाला दिसत असेल ढासाळलेली. आणि आता आपण या किल्ल्याच्या एकदम टोकावरच्या बुरुजावर आलोय. तिथली म्हणजे तटबंदी पूर्णतः उद्ध्वस्त झाली असे बोलता येईल. आणि या किल्ल्यावरून खास तर मांदाडची जी खाडी आहे तिच्यावर लक्ष ठेवण्यात येत असावं. आणि या किल्ल्यावरून आपल्याला अवचितगड आणि घोसाळगड देखील दिसतो.
अरे बाप.
इकडे आपल्याला घोसाळगड आणि अवचितगड बघायला मिळतं. ए, आता आपला किल्ला पूर्ण एक्सप्लोअर करून झाला आहे. आता आपण व्लॉगचा एंड करूया.
आज मस्त फ्रेश वाटतंय गे.
तर आजचा व्लॉग आपला संपलेला आहे आणि आता आम्ही चाललो आमच्या हॉस्टेलच्या रूमला. बाय.